YouTube family, Facebook family कसे आहे? आपण सुंदर असा Prank call करणार आहे आणि तो कुणासोबत करणार आहे तेही तुम्हाला माहीत आहे. आणि मी Prank call झाल्यावर मी सांगणारच आहे तो कुणासोबत केला आहे. बघूया आपण ते फसती का नाही व्यक्ती. आणि ती लेडीज आहे, तिच्याच जीवनावर आपण बोलणार आहे, दुसरं काय विषय घेणार नाही आहे. बघूया प्रँक कॉलमध्ये काय काय होते. हॅलो, नमस्कार मॅडम.
हॅलो. नमस्कार, बोला.
तुम्ही रील स्टार आहात का?
हा आहे, बोला ना.
हां, कुठं राहता मॅडम तुम्ही?
मी पंढरपूरला राहते.
असं का? मॅडम, व्हिडिओ वगैरे तुमचे छान असतात बरं का. तुम्ही लई छान बोलता वगैरे, भारी व्हिडिओ काढता बरं का.
Thank you.
हां मॅडम, छान असतात तुमचे. यूट्यूबला पण छान ब्लॉग असतात, प्रँक वगैरे भरपूर असतात.
हा हा, thank you, thank you.
हां मॅडम, मला असं म्हणायचं होतं, तुम्ही एवढे Prank call वगैरे करता, सगळं Facebookला वगैरे YouTubeला वगैरे टाकता, तुम्हाला काही पेमेंट बिमेंट भेटतं का हो?
नाही, आत्ताच मी जसं चालू की आत्ताच सुरुवात केली मी युट्यूब, इंस्टाग्राम वगैरे, म्हणजे खूप दिवसापासून नाही केले. युट्यूबला आता ब्लॉग टाकायला चालू केले, त्यामुळे पेमेंट वगैरे अजून तरी चालू नाहीये.
हं, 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 हं. असं का? मग त्यामुळं विचारावं म्हणलं, तुमच्याकडून माहिती घ्यावं म्हणलं, चालू आहे का नाही?
हा, आणि
तर असं काही नाही ना तुम्ही, कारण का एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला सांगू शकत नाही का, की तुम्हाला चालू आहे का नाही, तसं काय असतं का तुमचं?
तसा काही विषय नाहीये, पण युट्यूबचं खरं पेमेंट कोण सांगत नाहीत आणि सांगायचं पण नसतं. युट्यूब वरनं चॅनल बंद करतं. आणि पण मला अजून पेमेंट वगैरे काय चाललेलं नाहीये. माझे फक्त आत्ता 4000 सबस्क्रायबर झाले, वॉच टाइम राहिले माझा आणखी.
असं का? बरं, बरं, बरं.
हो.
मॅडम पण
कोण बोलताय तुम्ही?
मी कोण का असेना हो, पण तुमचे व्हिडिओ वगैरे बघते मी. तुमची खूप मोठी फॅन आहे. मला खूप व्हिडिओ आवडतात तुमचे.
Thank you.
हं.
पण कोण आहे ते पण कळलं पाहिजे ना हो समोरचं.
असं काही नसतं हो मॅडम, कुणी कळू नाही तर ना कळू, पण असं समजा तुमची जवळचीच कोणतरी मैत्रीण बोलते. आणि दुसरी गोष्ट मॅडम, मला पण सपोर्ट करचान का हो? मी जरी असं बनवलं बिनवलं तर थोडं थोडं सपोर्ट करा. मला कळतच नाही हो कशाला काय म्हणतात.
हो हो, करेन ना, नक्की करेन.
नाहीतर तुम्ही पण मोठ्या मोठ्या रील स्टार सारखं मग तुम्ही पण म्हणसान बाबा हा हा सांगतो, फोनच उचलणार नाही, असं तसं काही करत नका जा बरं का. काय काय रील स्टार आमचे फोनच उचलत नसतात ते. आणि तुम्हीला जर मी फॉलो केलं तर तुम्ही फॉलो बॅक पण द्याचान का?
हो, देणार ना, देणार. आणि तुम्हाला न माहिती सांगायला काय, आता मी पण कुणाकडून तर शिकलेच ना, मग तुम्हाला चार गोष्टी सांगायला काय प्रॉब्लेम नाहीये, मला सांगू शकते तुम्हाला.
असं का? नाही, काय काय फॉलो बॅक पण देत नाही मोठे मोठे रील स्टार लोक. आता किती असे मोठे मोठे झाले आहेत. ज्यावेळेस आपलं काहीच नव्हतं त्यावेळेस ते त्यांचं पण ज्यावेळेस आपण काहीतरी होतो त्यावेळेस ते काहीच नव्हते.
हो, बरोबर आहे.
आणि आता त्यांचे फॉलोअर्स खूप झाले, आपण कमी झालो तर आपल्याला काय पण बोलतात, काय पण हे करतात, लाईव्हला घेत नाहीत, काहीच नाहीत, काहीच नाही.
तसंच असतं ना मग. कसं असतं माहिती का, मार्केटमध्ये प्रत्येकाचं एक टाइम टेबल असतं. आता जर माझं असेल तर तुमची पण वेळ 100% येणार. मग तुम्ही पण समोरचा तसा वागला म्हणून तुम्ही त्याच्याशी तसं वागू नका, तुम्ही चांगलंच वागायचं त्याच्याशी. कारण की देव स्वामी समर्थ काय म्हणतात माहिती का, जिथं कोणी नसेल तिथं मी आहे, भिवू नकोस, तुझ्या पाठीशी आहे. माझा स्वामींवर खूप विश्वास आहे आणि तुमचं पण लवकरच पेमेंट चांगलं चालू होईल आणि चांगले कंटेंट व्हिडिओ छान टाकत जावा, कॉमेडी व्हिडिओ बनवत जावा, Prank call करत जावा कोणाला तरी, चालून जातं.
Thank you madam, एवढी मला माहिती दिल्याबद्दल. मी कधी मदत लागली तर कॉल करेन आणि फॉलो केलं की तेवढं फॉलो बॅक द्या, बाकीच्यांसारखं करू नका. असंच आम्हाला सपोर्ट करा. 100% आम्ही पण तुमचे व्हिडिओ वगैरे बघतो, सबस्क्रायबर वगैरे तुम्हाला केलेलं आहे. आम्ही बाकीच्या लोकांना पण सांगू की तुम्हाला सबस्क्रायबर वगैरे करा. तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. आणि दुसरी गोष्ट मॅडम, सोशल मीडियाच्या माध्यमातून फक्त एवढंच समजलं की बाबा मोठे झाले की लोकं ओळख देत नाही.
हा हा, ते तर आहे.
हां, मी बोलण्याचा हेतू एवढाच माझा की बाबा तुम्ही मला कंटिन्यू सपोर्ट केला तर चांगली गोष्ट होईल. आणि दुसरी गोष्ट, सॉरी बरं का मॅडम, मी तुम्हाला माझं ओळख नाही सांगितली, कारण का तुमचीच जवळची मैत्रीण आहे, माझी शुभांगी घनवट नाव आहे. आणि तुम्हाला मी एक Prank call करत होते, बाबा अनोळखी व्यक्ती बोलून तुम्ही तुमच्या मनातलं काय आहे ते जाणून घेत होते. म्हणजे मला वेगळं बोलताय आणि जवळच्या माणसाला वेगळं बोलचाल, ह्या हेतूने मी माझं नाव नाही सांगितलं.
नाही, असं काही विषय नाही ताई. मी ओळखते तुम्हाला, तुमचे व्हिडिओ छान असतात, बघते मी व्हिडिओ तुमचे.
हां, काही नाही, मी शुभांगी बोलते, त्यामुळं म्हणलं ह्यांना Prank call तरी करून बघावं, काय काय आपल्याबद्दल त्यांच्या मनात आहे भावना विचारून घ्यावं म्हणून.
नाही नाही, चांगलीच असणार आहे. आम्ही कधीच कोणाला वाईट बोलत नाही.
बघा मग, आणि यूट्यूबला फेसबुकला सोडला Prank call तर काही प्रॉब्लेम नाही ना तुम्हाला?
नाही नाही, अजिबात नाही, सोडू शकता तुम्ही.
ओके, ठीक. Thank you madam. हां.
धन्यवाद.
कसा वाटला Prank call? आणि विशेष ह्या Prank call मध्ये मी काहीच घेतलेलं नाही आहे आणि काहीच नाही, कारण का साधाच केला. हा कितपर्यंत व्हायरल होतो, कुठपर्यंत जातो हे बघणार आहे मी. आणि जर ह्यो जास्तीत जास्त जर व्हायरल झाला, डबल आपण ह्या काजलताईला Prank call करेन, कारण का मला पण पाहिजे. मी जास्त घाण शब्द बोललेला नाही. दुसरा Prank call इतका जबर येईन तुम्हाला बघायला आणि ऐकायला. आवडला व्हिडिओ तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. तुम्ही जर सबस्क्रायबर केलं तर तुम्हाला डेली असेच ब्लॉग बघायला भेटणार आहे. आणि ह्योच ब्लॉग फेसबुकला पण पडणार आहे, इंस्टाग्रामला पण पडणार आहे. फेसबुकची लिंक मी बायोमध्ये, गप ना, फेसबुकची लिंक बायोमध्ये दिलेली आहे, ती लिंकवर टच करायचं आणि डायरेक्ट Prank call बघायला जायचं. आणि जास्तीत जास्त फेसबुकला पण फॉलो बिलो करा आणि आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करा. चला, धन्यवाद, बाय.